नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी व्याकरणचे या ठिकाणी पन्नास प्रश्न घेतलेले आहेत. हे पन्नास प्रश्न येणाऱ्या सर्व परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे पंधरा हजार प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं पी डी एफ सोबत सराव पेपर आणि नोट्स जर तुम्हाला हे सर्व काही पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही या ठिकाणी या सर्व पी डी एफ घेऊ शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर या सर्व पी डी एफ पाठवल्या जातील. विद्यार्थी मित्रांनो, हे सर्वांनीच घ्यायला पाहिजे, कारण यामधले सर्व प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा प्रश्न क्रमांक पहिला बघा, सूर्य या शब्दाचा समान अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? बघा सूर्य या शब्दाचा समान अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन राहील, प्रभाकर या ठिकाणी सूर्य या शब्दाचा योग्य समान अर्थी शब्द आहे. बघा प्रश्न क्रमांक दुसरा बघा, संवाद या शब्दाचा योग्य विरुद्ध अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? बघा संवाद या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन राहील, संवादचा योग्य विरुद्ध अर्थी शब्द विवाद या ठिकाणी आपला योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. बघा प्रश्न क्रमांक तिसरा बघा, अनेक शब्दाबद्दल या ठिकाणी आपल्याला एक शब्द सांगायचा आहे. देवाच्या अस्तित्वावर विश्वास न ठेवणारा अनेक शब्दाबद्दल या ठिकाणी आपल्याला एक शब्द सांगायचा आहे. देवाच्या अस्तित्वावर विश्वास न ठेवणारा, तर नास्तिक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक चौथा बघा, मी चित्रपट पाहिला हे वाक्य पुढीलपैकी कोणत्या काळाचं वाक्य आहे? मी चित्रपट पाहिला हे वाक्य पुढीलपैकी कोणत्या काळाचं हे वाक्य आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील विद्यार्थी मित्रांनो, मी चित्रपट पाहिला हे वाक्य साध्या भूतकाळाचं हे वाक्य आहे. बघा प्रश्न क्रमांक पाचवा बघा, सत्याग्रह हा शब्द पुढीलपैकी कोणत्या संधीचं उदाहरण आहे? सत्याग्रह हा शब्द पुढीलपैकी कोणत्या संधीचं उदाहरण आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, सत्याग्रह हा शब्द स्वर संधीचं ते उदाहरण आहे. बघा प्रश्न क्रमांक सहावा बघा, तो खाली पडला या वाक्यामध्ये आपल्या ठिकाणी अधोरेखित शब्दाची या ठिकाणी जात ओळखायची. तो खाली पडला या ठिकाणी आपल्याला अधोरेखित शब्दाची या ठिकाणी जात ओळखायची आहे. बघा अधोरेखित शब्द बघा या ठिकाणी पडला आहे, तर पडला या शब्दाची आपल्याला जात ओळखायची आहे, तर क्रियापद या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक सातवा बघा, स ला ते हे पुढीलपैकी कोणत्या विभक्तीचे प्रत्यय? बघा स ला ते हे प्रत्यय पुढीलपैकी कोणत्या विभक्तीचे प्रत्यय आहेत?
बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा चार राहील, स ला ते हे प्रत्यय चतुर्थी या विभक्तीचे ते प्रत्यय आहेत. बघा प्रश्न क्रमांक आठवा बघा, मेतकूट जमणे वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगा. मेतकूट जमणे या ठिकाणी बघा वाक्यप्रचार आहे, योग्य अर्थ या ठिकाणी आपल्याला सांगा. मेतकूट जमणे. बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. मेतकूट जमणे. बघा घनिष्ठ मैत्री होणे या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक नववा बघा, आईने बाळाला निजविले हे या वाक्यामध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा प्रयोग आहे? आईने बाळाला निजवले या वाक्यामध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा प्रयोग आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील विद्यार्थी मित्रांनो, सकर्मक भावे या प्रकारचा या ठिकाणी प्रयोग आहे. प्रश्न क्रमांक दहावा बघा, दोन नद्यांमधला प्रदेश त्यांना पुढीलपैकी काय म्हणतात? दोन नद्यांमधला प्रदेश त्यांना पुढीलपैकी काय म्हणतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील विद्यार्थी मित्रांनो, दोन नद्यांमधला प्रदेशांना दुआब असे म्हणतात. बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मराठी व्याकरणामध्ये विभक्तीचे एकूण किती मुख्य प्रकार? मराठी व्याकरणामध्ये विभक्तीचे एकूण किती प्रकार आहेत? बघा विद्यार्थी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, मराठी व्याकरणामध्ये विभक्तीचे एकूण आठ प्रकार आहेत. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सला नाते हे प्रत्यय पुढीलपैकी कोणत्या विभक्तीचे बघा प्रत्यय आहेत? सला नाते हे प्रत्यय पुढीलपैकी कोणत्या विभक्तीचे प्रत्यय आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील विद्यार्थी मित्रांनो, चतुर्थी या विभक्तीचे ते प्रत्यय आहेत. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालील शब्दापैकी या ठिकाणी आपल्याला अनेक वचन असलेला शब्द आपल्याला ओळखायचा. खालील शब्दापैकी या ठिकाणी आपल्याला अनेक वचन शब्द असलेला या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील विद्यार्थी ढेकळांचा या ठिकाणी अनेक वचन असलेला तो शब्द राहील. प्रश्न क्रमांक चौथा बघा, खालील सर्वनामापैकी या ठिकाणी आपल्याला तृतीय पुरुषवाचक सर्वनाम या ठिकाणी आपल्याला ओळखाय. खालील सर्वनामापैकी या ठिकाणी आपल्याला तृतीय पुरुषवाचक सर्वनाम या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार विद्यार्थी मित्रांनो, त्या या ठिकाणी तृतीय पुरुषवाचक सर्वनाम असलेला पर्याय होईल. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, विशेषणाचे एकूण मुख्य प्रकार खालीलपैकी किती पडतात? विशेषणाचे मुख्य प्रकार खालीलपैकी किती पडतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील विद्यार्थी मित्रांनो, विशेषणाचे एकूण मुख्य प्रकार तीन मुख्य प्रकार या ठिकाणी पडतात. प्रश्न क्रमांक सहावा बघा, हल्ली महागाई वाढली आहे या वाक्यामध्ये आपला अधोरेखित क्रियाविशेषण अव्ययाचा या ठिकाणी आपला प्रकार ओळखायचा. बघा हल्ली महागाई वाढली आहे या वाक्यामध्ये आपला अधोरेखित क्रियाविशेषण अव्ययाचा या ठिकाणी प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील विद्यार्थी मित्रांनो, कालदर्शक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सातवा बघा, तोंडपाठ या शब्दाच्या ठिकाणी आपल्याला समास ओळखायचा. तोंडपाठ बघा या ठिकाणी आपला या ठिकाणी योग्य समास आपल्याला ओळखायचा. तोंडपाठ.
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील विद्यार्थी मित्रांनो, तत्पुरुष समास या ठिकाणी आपला योग्य समास राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कलागती लावणे वाक्यप्रचार योग्य अर्थ या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. कलागती लावणे. बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा चार राहील, कलागती लावणे म्हणजेच चहाडी करणे या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, उपहास या शब्दाचा समान अर्थ शब्द पुढीलपैकी कोणता? बघा उपहास या शब्दाचा समान अर्थ शब्द पुढीलपैकी कोणता आहे? उपहास. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील विद्यार्थी मित्रांनो, चेष्टा या ठिकाणी आपला योग्य समान अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक दहावा बघा, इतराबरोबर बेपर्वाईने वागणारा त्यांना पुढीलपैकी काय म्हणतात? इतराबरोबर बेपर्वाईने वागणारा त्यांना पुढीलपैकी काय म्हणतात? बघा त्यांना विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन राहील, आरेराव या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आनल या शब्दाचा समान अर्थ शब्द पुढीलपैकी कोणता आहे? बघा आनल या शब्दाचा समान अर्थ शब्द पुढीलपैकी कोणता आहे? अनल. बघा अनलचा योग्य समान अर्थ शब्द अग्नी या ठिकाणी आपले योग्य समान अर्थी शब्द राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, अनेक शब्दाबद्दल या ठिकाणी आपला योग्य शब्द या ठिकाणी सांगायचा आहे. जे टाळता येऊ शकत नाही अनेक शब्दाबद्दल एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा जे टाळता येऊ शकत नाही म्हणजेच अपरिहार्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वाक्यप्रचार योग्य अर्थ या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. पराचा कावळा करणे. बघा विद्यार्थी मित्रांनो, पराचा कावळा करणे म्हणजेच या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, क्षुल्लक बाबीस फार मोठे स्वरूप देणे या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, किल्ली भाकरी चक्री हे शब्द पुढीलपैकी कोणत्या एका भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले श किल्ली भाकरी चक्री हे शब्द पुढीलपैकी कोणत्या एका भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले ते शब्द आहेत? बघा विद्यार्थी मित्रांनो, तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, हे सर्व शब्द कानडी या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले ते शब्द आहेत. बघा पुढचा प्रश्न बघा, नेहा रोज अभ्यास करीत जाईल हे वाक्य पुढीलपैकी कोणत्या काळाचं वाक्य? नेहा दररोज अभ्यास करीत जाईल हे वाक्य पुढीलपैकी कोणत्या एका काळाचं वाक्य आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, रीती भविष्य काळाचं हे वाक्य आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दुर्लक्ष या ठिकाणी बघा शब्द आहे विद्यार्थी मित्रांनो, तर दुर्लक्ष या ठिकाणी आपला संधी ओळखाय. दुर्लक्ष हा शब्द पुढीलपैकी कोणत्या संधीचं उदाहरण आहे? दुर्लक्ष. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, दुर्लक्ष हा शब्द विसर्ग संधीचे या ठिकाणी उदाहरण आहे. ऑप्शन क्रमांक पुढचा बघा, आकाश या शब्दाचा समान अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? बघा आकाश या शब्दाचा समान अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? बघा आकाश.
बघा विद्यार्थी म्हणून ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, वियत या ठिकाणी आकाश योग्य समान अर्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कुंजर या शब्दाचा योग्य समान अर्थ शब्द पुढीलपैकी कोणता आहे? बघा कुंजर या शब्दाचा योग्य समान अर्थ शब्द पुढीलपैकी कोणता आहे? कुंजर. बघा कुंजरचा योग्य समान अर्थ शब्द बघा हत्ती या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कपाळ या शब्दाचा समान अर्थ शब्द पुढीलपैकी कोणता आहे? बघा कपाळ या शब्दाचा समान अर्थ शब्द पुढीलपैकी कोणता आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील विद्यार्थी मित्रांनो, निढळ या ठिकाणी योग्य समान अर्थी शब्द राहील. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अबला या शब्दाचा अर्थ पुढीलपैकी कोणता आहे? बघा अबला या ठिकाणी बघा शब्द आहे विद्यार्थी मित्रांनो, योग्य अर्थ या ठिकाणी आपल्याला सांगायचं. बघा अबला, बघा अबला म्हणजे स्त्री या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, इष्ट या शब्दाचा विरुद्ध अर्थ शब्द पुढीलपैकी कोणता आहे? बघा इष्ट या शब्दाचा विरुद्ध अर्थ शब्द पुढीलपैकी कोणता आहे? इष्ट. बघा इष्टचा अनिष्ट या ठिकाणी योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. बघा प्रश्न क्रमांक बावीस बघा, मुलांनो शिस्तीत चला या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी विभक्ती ओळखाय. मुलांनो शिस्तीत चला अधोरेखित शब्दाची या ठिकाणी आपल्याला विभक्ती ओळखायची. मुलांनो बघा मुलांनो बघा ऑप्शन क्रमांक चार राहील संबोधन या ठिकाणी आपले या ठिकाणी योग्य विभक्ती राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पुढील शब्दापैकी या ठिकाणी आपल्याला भाववाचक नाम या ठिकाणी आपल्याला ओळखायचा. पुढील शब्दापैकी या ठिकाणी आपल्याला भाववाचक या ठिकाणी नाम ओळखायचं आहे. बघा गवत, गाय, मित्रत्व, हिमालय या चार शब्दापैकी भाववाचक नाम पुढीलपैकी कोणता आहे? तर मित्रत्व या ठिकाणी आपलं भाववाचक नाम असलेला पर्याय होईल. प्रश्न क्रमांक चोवीस बघा, मराठी भाषेमध्ये एकूण किती वर्ण आहेत? मराठी भाषेमध्ये एकूण किती वर्ण आहेत? बघा विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक चार राहील, मराठी भाषेमध्ये एकूण बावन्न वर्ण या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मी सध्या एक पुस्तक लिहित आहे या ठिकाणी या वाक्याचा आपला काळ ओळखायचा. मी सध्या एक पुस्तक लिहित आहे हे वाक्य पुढीलपैकी कोणत्या काळाचं वाक्य आहे? बघा मी सध्या एक पुस्तक लिहित आहे हे वाक्य अपूर्ण वर्तमान काळाचं हे वाक्य आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, प्राचीन या शब्दाचा विरुद्ध अर्थ शब्द पुढीलपैकी कोणता आहे? बघा प्राचीनचा विरुद्ध अर्थ शब्द बघा अर्वाचीन या ठिकाणी योग्य विरुद्ध अर्थी शब्द राहील. पुढचा प्रश्न बघा, झटकन पटकन कोणत्या प्रकारची क्रिया विशेषण अव्यय आहेत? झटकन पटकन पुढीलपैकी कोणत्या प्रकारची क्रिया विशेषण अव्यय आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील अनुकरण दर्शक या प्रकारचे ते क्रिया विशेषण अव्यय आहेत. बघा प्रश्न क्रमांक अठ्ठावीस बघा, देवघर या शब्दाचे या ठिकाणी आपल्याला लिंग ओळखाय. देवघर या ठिकाणी बघा शब्द आहे, शब्दाचे या ठिकाणी लिंग आपल्याला ओळखायचं आहे. देवघर.
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील विद्यार्थी मित्रांनो, नपुसकलिंग या ठिकाणी या शब्दाचं लिंग राहील. बघा प्रश्न क्रमांक एकोणतीस बघा, डोळे हे जुलमीकडे रोखून मज पाहू नका या काव्यपंक्तीमध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा अलंकार आहे? बघा बघा कोणत्या प्रकारच्या या ठिकाणी रस आहे विद्यार्थी मित्रांनो. डोळे हे जुलमीकडे रोखून मज पाहू नका या काव्यपंक्तीमध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा रस आहे? बघा शृंगार रस या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तीस बघा, भुंगा या शब्दाचा बघा भुंगा या शब्दाचा समान अर्थी शब्द पुढीलपैकी कोणता आहे? भुंगा, भुंगाचा भ्रांत या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक पुढे बघा, सर्वांनी शांत बसावे या ठिकाणी बघा वाक्य आहे, वाक्याचा प्रयोग या ठिकाणी आपल्याला ओळखायचा, सर्वांनी शांत बसावे. बघा आक्रमक भावे या ठिकाणी या वाक्याचा या ठिकाणी प्रयोग होईल. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मी सिनेमा पाहिला या वाक्यामध्ये मी सिनेमा पाहिला हे वाक्यामध्ये आपल्या अपूर्ण भविष्यकाळामध्ये रूपांतर करायचं आहे. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक राहील, मी सिनेमा पाहत असेल या ठिकाणी अपूर्ण भविष्यकाळाचं वाक्य राहील. मंत्रालय या ठिकाणी आपला योग्य विग्रह या ठिकाणी आपला मंत्रालय या ठिकाणी शब्द आहे विद्यार्थी मित्रांनो, योग्य विग्रह आपल्याला करायचा आहे. मंत्रालय बघा मंत्री प्लस आले ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी या ठिकाणी वेगळ्या वचनाचा शब्द या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. खालीलपैकी वेगळ्या वचनाचा शब्द या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. जाती ऑप्शन क्रमांक तीन आपले योग्य उत्तर राहील. ऑप्शन क्रमांक पुढचा बघा, सावळाच रंग तुझा पावसाळी नभापारी या काव्यपंक्तीमध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा अलंकार आहे? बघा सावळाच रंग तुझा पावसाळी नभापारी या काव्यपंक्तीमध्ये कोणत्या प्रकारचा अलंकार आहे? विद्यार्थी मित्रांनो याचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे पंधरा हजार प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं पी डी एफ सोबत सराव पेपर आणि नोट्स जर सर्वांना काही पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही या ठिकाणी या सर्व पी डी एफ घेऊ शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर या सर्व पी डी एफ पाठवल्या जातील.